नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हाजुरी परिसरातील मंदिरात महिलेवर अत्याचाराचा प्रयत्न, सकल हिंदू समाज आणि भाजपाचं आंदोलन. आणि विधानसभेत ठाण्यातील बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर आमदार संजय केळकर यांचा आवाज. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचं दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळेला सांगितलं. त्या संदर्भात विधानसभा सदस्य प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की आमचे सरकार सर्वसामान्यांचं असून काल मांडण्यात आलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये शेतकरी, कष्टकरी, वारकरी, कामगार, महिला, युवा यांच्यासाठी विविध तरतुदी केल्या आहेत. आपला महाराष्ट्र संतांची भूमी असून दरवर्षी अनेक जण तीर्थस्थळांना भेटी देतात. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचं दर्शन सुलभपणे होण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्वंकष धोरण तयार करून त्याची नियमावली तयार केली जाईल. त्याअंतर्गत आवर्तन पद्धतीनं ऑनलाईन अर्ज मागवून ही योजना राबवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळेला झालेल्या चर्चेत सदस्य राम कदम, प्रकाश सुर्वे, देवयानी फरांदे यांनी भाग घेतला. विधानसभेच्या अधिवेशनात ठाणे शहरात सुरू असलेल्या बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर आमदार संजय केळकर यांनी पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून आवाज उठवला. केळकर यांनी या गंभीर विषयावर चर्चा करताना ठाण्यातील अनेक तरुणांची फसवणूक होत असल्याचा मुद्दा मांडलाय. केळकर यांनी विधानसभेत सांगितलं की ठाण्यातील अनेक कंपन्या आणि एजन्सी बोगस प्लेसमेंट सर्व्हिस चालवून तरुणांना खोटी आश्वासनं देतात आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे उकळत आहेत. या फसवणुकीमुळे अनेक तरुण आणि त्यांच्या कुटुंबांची आर्थिक हानी होतीये आणि त्यांचं भविष्य धोक्यात आलंय. आमदार केळकर यांनी सरकारकडे मागणी केली आहे की बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर तातडीनं कारवाई करावी आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसंच त्यांनी सुचवलं की रोजगार देणाऱ्या कंपन्या आणि एजन्सींची पारदर्शकता आणि प्रामाणिकता सुनिश्चित करण्यासाठी एक सखोल तपासणी प्रक्रिया लागू करावी. विधानसभेत उपस्थित इतर सदस्यांनीही या मुद्द्यावर संजय केळकर यांचं समर्थन केलं आणि ठाण्यातील तरुणांच्या भविष्याचं संरक्षण करण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. महाराष्ट्र राज्याचे अर्थ आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा चोवीस पंचवीस सालचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला.
अजितदादांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडलाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अर्थ आणि नियोजन मंत्री अजितदादा पवार यांचा एकत्रित असा हा अर्थसंकल्प सर्व जनहिताय, सर्वजनसुखाय, सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे. पंढरीच्या वारीपासून शेतकरी, माता भगिनी, युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रामधील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा असा हा अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी मांडला आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केला. पंढरीच्या वारीचा उल्लेख याच्यासाठी करण्यात आला की पहिल्यांदाच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. वारीमधील सामील होणाऱ्या मुख्य दिंडीला वीस हजार रुपये महाराष्ट्र शासन देणार आहे. माता भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली आहे. एकवीस वर्षांपासून साठ वर्षापर्यंत वयाच्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बँक ट्रान्सफर अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. त्यासाठी लागणारी सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद महायुती शासनानं केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत बावन्न लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. वर्षातून तीन गॅस सिलेंडर हे महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहेत. हा देखील माता भगिनींसाठी एक क्रांतिकारी निर्णय शासनानं घेतला आहे. सतरा शहरांमध्ये जवळजवळ दहा हजार पिंक रिक्षासाठी अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. महिलांच्या आरोग्यासाठी भरीव आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. माता भगिनी सुरक्षित राहायला हव्यात त्यासाठी योजना आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला उद्योजकांसाठी स्टार्टअप योजना आणण्यात आली आहे. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना आधार देण्याचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. अन्नदाता असलेल्या बळीराजासाठी सात हॉर्स पॉवरपेक्षा कमी ज्या मोटर्स आहेत अशा चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा शासनाकडून करण्यात येणार आहे. त्याद्वारे खूप मोठा दिलासा बळीराजाला दिला आहे. केंद्राकडून नमो किसान योजना आहे, त्याच्यातही महाराष्ट्र शासनाची भागीदारी आहे. या योजनेतून दर महिन्याला ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो किसान योजनेमार्फत आर्थिक मदत महाराष्ट्र शासन देते. दुधाला पाच रुपये लिटर मागे अनुदान शासनानं दिले. सोयाबीन कापसासाठी पाच हजार रुपये एकर अनुदान तेवीस चोवीस सालासाठी घोषित केले. तसंच येणाऱ्या काळात सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी पाच हजार कोटींची तरतूद शासनानं केली आहे. युवकांसाठी एक अभिनव योजनेअंतर्गत शिकल्यानंतर अप्रेंटिस करत असेल अशा दहा लाख तरुणांना महिन्याला दहा हजार रुपये अनुदान शासन देणार आहे. त्यासाठी दहा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप मोठी आर्थिक तरतूद सरकारनं केली आहे आणि त्याचप्रमाणे मुंबई महापालिका, ठाणे महानगरपालिका आणि नवी मुंबई महापालिका येथील डिझेलवरील चोवीस टक्के व्हॅट एकवीस टक्के करण्यात आला आहे. पेट्रोलमध्ये पासष्ट पैशांनी दर लगेचच कमी झालेले आहेत. असा हा सर्वजनहिताय, सर्वजनसुखाय, सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थसंकल्प सादर करणारे उपमुख्यमंत्री अजित पवार या तीनही नेत्यांचे मी मनापासून आभार मानतो. पंढरीच्या वारीपासून ते महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत दिलासा देणारा आजचा हा असा अर्थसंकल्प आहे. येत्या सात जुलै रोजी ठाण्यातील पाच उपकेंद्रांवर संघ लोकसेवा आयोगाची नागरी सेवा परीक्षा दोन सत्रांमध्ये होणार आहे. देशभरात सध्या गाजत असलेल्या नीट परीक्षेतील तसंच इतर परीक्षांमधील गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर या परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी ठाणे पोलिसांची करडी नजर राहणार आहे. या परीक्षा केंद्राच्या परिसरात जमावबंदी लागू केली असून या काळात परिसरातील झेरॉक्स दुकानंही बंद ठेवण्याचे आदेश ठाण्याच्या विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी काढलेत. आपल्या आदेशामध्ये पोलीस उपायुक्त गोरे यांनी म्हटलंय की येत्या सात जुलै रोजी ठाण्यातील पाच उपकेंद्रांवर ही संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा दोन सत्रांमध्ये होणार आहे. त्यापूर्वी महाराष्ट्रात काही ठिकाणी परीक्षेदरम्यान शंभर मीटर परिसरात बेकायदेशीर जमाव जमून गैरप्रकार झाल्याचा तसंच परीक्षेत व्यत्यय आल्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात हा मनाई आदेश लागू केला आहे. या परीक्षेदरम्यान उमेदवारांना नक्कल करण्यास मदत करणारे, व्यत्यय आणणारे आणि गैरप्रकार करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. परीक्षा चालू असताना त्या ठिकाणी अधिकृतपणे नेमलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी तसंच परीक्षा केंद्रावरील अधिकृत अधिकारी, कर्मचारी, परीक्षार्थी यांच्याखेरीज अन्य कुणालाही केंद्रावर प्रवेशास मनाई राहणार आहे. त्याचप्रमाणे परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात जमण्यासही प्रतिबंध आहे. या परिसरातील xerox centre, fax centre, telephone booth अशी दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. या परिसरात मनाई आदेशाचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल असंही गोरे यांनी स्पष्ट केलं. आमदार संजय केळकर यांनी नुकतीच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह खड्डे आणि नाला सफाई पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यादरम्यान कोलशेत अमरलोढा येथील नाला पूर्णपणे प्लास्टिक कचऱ्यानं भरलेला दिसून आला. त्यामुळे एक प्रकारे नाल्यावर रस्ता तयार झाल्याचं दृश्य दिसत होतं. यावेळेला केळकर यांनी नाला आहे की रस्ता असा संतप्त सवाल प्रशासकीय प्रशासनाला केलाय. तात्काळ त्यांनी पालिका आयुक्त राव यांची भेट घेऊन नाला सफाईबाबत अधिकाऱ्यांनी नाला सफाई केली आहे की हात की सफाई याचा प्रश्न ठाणेकर नागरिक विचारत असून नाला सफाई साफ झाला नसल्याचं निदर्शनास आणलं. तसंच नाला सफाई म्हणजे किती आणि किती बनाव आहे हे या नाल्यावरून आयुक्तांना दाखवून आमदार केळकर यांनी आयुक्तांना नाला सफाईबाबत दिशाभूल करण्यात आली असल्याचं केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. आयुक्तांनी तात्काळ हा नाला सफाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि तातडीनं सदरचा नाला साफ करण्यात आला.
सर, काय सांगाल, नालेसफाईचा दौरा आपण पाहणी दौरा केला होता, त्यानंतर लगेच ज्या ज्या ठिकाणी आपण पाहणी दौरा केला त्या त्या ठिकाणी नालेसफाईला महापालिकेने सुरुवात केलेली आहे, काय भावना व्यक्त कराल?
खरं म्हणजे महापालिकेने असा दावा केला होता की पूर्ण नालेसफाई झालेली आहे, नव्वद टक्के नालेसफाई झाली आहे, त्याच्या आधी सत्तर टक्के झालेली आहे. आणि म्हणून मला लोकांनी काही नाल्यांची पाहणी करण्याकरता बोलवलं आणि मी ज्या वेळेला नालेसफाई झाली आहे की नाही बघायला गेलो, उदाहरणार्थ कोलशेतचा मोठा नाला होता, त्या ठिकाणी ते सगळं म्हणजे तो नाला का रस्ता असा प्रश्न पडेल सामान्य माणसाला अशी परिस्थिती होती. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी महापालिकेच्या आयुक्तांना ते निदर्शनास आणलं की तुमचा हा दावा खोटा आहे, लोकांना महापालिकेने ही दिशाभूल केलेली आहे, हे बघा. आणि त्याच्यामुळे आता माझा दावा आहे की पन्नास टक्केच नालेसफाई झालेली आहे, उरलेली नालेसफाई तातडीने करा. ठाणेकरांना पंचवीस लाख ठाणेकर या शहरामध्ये राहतात, त्यांना वेठीस धरू नका. आणि त्यामुळे तातडीने त्यांनी आता हे काम सुरू केलंय आणि त्यांनी महापालिकेने आम्हाला फोटो पाठवले की जो नाला पूर्ण भरलेला होता, रस्त्यासारखा दिसत होता, तो आज साफ झालेला मला फोटो त्यांनी दाखवला. मग कशाकरता खोटा दावा करायचा? मी त्यांनी हे तातडीने दखल घेतल्याबद्दल मी आयुक्तांचं निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करेन. परंतु अजूनही उर्वरित जे आहे ते प्रत्येक वेळेला आम्ही जाणार आणि फोटो दाखवायची वेळ येता कामा नये. अधिकाऱ्यांकडनं आपण तातडीने करून घ्या तर आणि तरच पुढचा पावसाळा जो आहे तो व्यवस्थित जाणार.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हाजुरी परिसरातील मंदिरात महिलेवर अत्याचाराचा प्रयत्न, सकल हिंदू समाज आणि भाजपाचं आंदोलन. आणि विधानसभेत ठाण्यातील बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर आमदार संजय केळकर यांचा आवाज. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.